PMLA आणताना हे घातक असल्याचं सांगितलं. राज्य बदलल्यावर परिणाम भोगावे लागेल हे देखील सांगण्यात आलं होतं. राज्य गेलं आणि पहिली अटक चिदंबरम यांना झाली. शरद पवारांनी केंद्रातील हा किस्सा सांगितलेला आहे. केंद्रात असताना PMLA आणताना हे घातक असल्याचं आपण सांगितलं होतं, मात्र तेव्हा कुणी आपलं ऐकलं नाही. राज्य गेलं आणि पहिली अटक चिदंबरम यांना झाल्याचा किस्सा Sharad Pawar यांनी संजय राऊत यांच्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात सांगितला.
केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात त्यावेळी होतो. चिदंबरम आमचे सहकारी होते आणि चिदंबरमनी कायद्यामध्ये कशी दुरुस्त करायची आवश्यकता आहे या संबंधीचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या समोर आणला. तो वाचल्याच्या नंतर मी डॉक्टर मनमोहन सिंगांना सांगितलं की हे जे प्रस्ताव आहे हा अत्यंत घातक आहे, हा आपण करता कामा नये. त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की ज्याला गुन्हेगार म्हणतो, पोलीस म्हणतात, ईडी म्हणतात, त्यांनी स्वतः मी गुन्हा केला नाही हे सिद्ध करायचं आणि त्या संबंधीची तरतूद ही कायद्यामध्ये प्रस्तावित केली. मी स्वच्छ विरोध केला की हे करू नका, उद्या राज्य बदललं तर त्याचा परिणाम आपल्याला सुद्धा भोगावा लागेल. पण ते ऐकलं गेलं नाही, राज्य गेलं आणि पहिली ॲक्शन ही चिदंबरम यांच्यावर घेतली गेली, त्यांना अटक केली गेली. सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी झाला आणि विशेषतः विरोधकांच्यावर अशा केसेस ह्या अधिक केल्या जातील ही शंका माझ्यासारख्याला होती.